आता आपण replace कलर या कमांडची माहिती घ्यायची आहे. इमेज मेनूमधून ॲडजस्टमेंटमधून replace कलर ही कमांड घ्या. आपण आता या बाईचा स्वेटर आहे त्याचा रंग बदलूया. यासाठी सर्वप्रथम स्वेटर ज्या रंगाचा आहे त्या रंगाचे सर्व पिक्सेल्स सिलेक्ट करावे लागतील. यासाठी तुम्ही हे जे ड्रॉपर आलेलं आहे I dropper tool, तो या स्वेटरवरती क्लिक करा. आता या सिलेक्शनच्या विंडोमध्ये आपल्याला या स्वेटरमधील बरेचसे पिक्सेल्स सिलेक्ट झालेले दिसतील. या पिक्सेलमध्ये जे पिक्सेल्स आले नाही आहेत ते वाढवण्याकरता आता प्लस आयड्रॉपर प्लस हे सिलेक्ट करा आणि या स्वेटरवरनं इतर ठिकाणी फिरवा. या सिलेक्शन विंडोमध्ये स्वेटरचा रंग बराचसा पांढरा झाला म्हणजे सिलेक्शन झाले असे समजायला हरकत नाही. या दोन ठिकाणचा भाग काळसर दिसत आहे, तो सिलेक्ट करता येणार नाही. तो सिलेक्ट केला की त्याच्या सिमिलर असलेले केसांचे पिक्सेल देखील सिलेक्ट होतील आणि त्यांचा देखील रंग बदलेल. याकरता ह्या इकडे प्लस चिन्ह असलेला ड्रॉपर क्लिक करू नका. इतर ठिकाणी तो तुम्ही कुठेही क्लिक केला तरी चालेल. जेवढ्या ठिकाणी क्लिक करा तेवढा सिलेक्शन विंडोमधला भाग पांढरा पांढरा होत जाईल. आता बराचसा भाग पांढरा झालेला आहे, याचा अर्थ या ठिकाणचे पिक्सेल्स बदलले जातील. नंतर रिप्लेसमेंट मेनूखाली ह्यू ही जी कमांड आहे त्यातील स्लायसर तुम्ही उजवीकडे सरकवा. आता यावेळेला इमेजकडे बघा, हा जांभळा झाला, या इकडे साधारणपणे लाल रंगाचा स्वेटर झालेला आहे. हा स्लायडर तुम्ही डावीकडे नेला तर याचा रंग आणि काहीतरी वेगळा होईल. बघा, हा इकडे हिरवा झालेला आहे. अशा प्रकारे आपण एखाद्या इमेजमधील विशिष्ट रंगाचे पिक्सेल्स सिलेक्ट करून त्या पिक्सेलचा रंग replace कलर या कमांडने बदलू शकतो.